जय शिवराय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपली जी सिरीज चालू आहे ज्यामध्ये आपण किल्ले रायगडाची माहिती घेतोय. जर तुम्ही मागील एपिसोड आपले बघितले असेल तर त्यामध्ये आपण राहता राजवाडा आहे, होळीचा माळ आहे, तेथील जी महाराजांची जग प्रसिद्ध मूर्ती आहे, प्रतिमा आहे, तिचा आपण इतिहास बघितला आहे. आणि किल्ले रायगडावरती जी बाजारपेठ आहे किंवा तिला हुजूर बाजार सुद्धा म्हणताय, तिच्याबद्दल जी ऐतिहासिक माहिती असेल ती आपण जाणून घेतलेली आहे. तर आजच्या भागामध्ये आपण प्रामुख्याने बघणार आहोत ते म्हणजे किल्ले रायगडावरील टकमक टोक. मित्रांनो, किल्ले रायगडावरील जर कधी टकमक टोक म्हणलं तर मग आपल्या लगेच लक्षात येतं ती म्हणजे शिवकालीन दंतकथा. मग ती शिवकालीन दंतकथा कोणती होती किंवा येथे हा जर कधी कडेलोट पॉइंट होता तर शिवकाळामध्ये किंवा संभाजी राजांच्या काळामध्ये किंवा राजाराम महाराजांच्या काळामध्ये मग येथून कोणला कोणला कडेलोटची शिक्षा दिली होती आणि शिक्षा दिली तर त्याची पद्धत कशी होती. कारण कडेलोट पण जर कधी करायचं म्हटलं तर असं लगेच नव्हतं की फक्त यायचं आणि इथनं कोणाला तरी ढकलून द्यायचं, तर त्याची जी प्रॉपर पद्धत होती ती कशा पद्धतीने होती. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आणि व्हिडिओ जर कधी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे. आणि या किल्ले रायगडचा इतिहास आपल्या मित्रमंडळींना सुद्धा माहिती व्हावा म्हणून या व्हिडिओची लिंक तुम्हा मित्रांना सुद्धा नक्की शेअर करायची आहे. सर्वात अगोदर जर कधी तुम्ही ट्रेकिंग करत गेला तर ट्रेकिंग करत असताना तुम्हाला लागतो महादरवाजा, महादरवाजाच्या नंतर हत्ती तळे आणि नंतर लागतो तो म्हणजे होळीचा माळ. होळीचा माळाच्या जर तुम्ही डाव्या साईडला गेले तर तिथं आपल्याला लागते ती म्हणजे बाजारपेठ. आणि बाजारपेठेच्या थोडं पुढे जाऊन जर कधी तुम्ही डाव्या हाताने वळले तर तेथे आपण जाऊन पोहोचतो ते म्हणजे टकमक टोकावरती. आणि मित्रांनो, जर कधी आपण रोपवेच्या माध्यमातून गेलो तर रोपवेवरनं आल्यानंतर आपण सर्वात अगोदर येऊन पोहोचतो ते म्हणजे मेना दरवाजापर्यंत. आणि नंतर मग मेना दरवाजा, महाराजांचा राहता राजवाडा आणि नंतर महाराजांचे राज सिंहासन, त्यानंतर आपण येऊन पोहोचतो ते म्हणजे होळीच्या माळावरती. आणि नंतर तोच रस्ता आपण जर कधी पुढे आलो तर आपण येऊन पोहोचतो ते म्हणजे टकमक टोकावरती. मित्रांनो, इथपर्यंत तर तुम्हाला क्लिअर झालं असणारच आहे टकमक टोकावरती आपण कशा पद्धतीने येऊन पोहोचतो ते. आणि मित्रांनो, जर टकमक टोक म्हटलं तर तेथील दंतकथा ही आपल्याला नक्कीच आठवते. असं म्हटलं जाते की महाराज एक वेळी किल्ले रायगडाच्या ह्या टकमक टोकावरती आलेले होते. आपले अंगरक्षक आणि तेव्हा मंत्रिमंडळातले सुद्धा काही व्यक्ती त्यांच्या सोबत होते. आणि मित्रांनो, टकमक टोक म्हटलं तरी आजही आपण तिथे गेलो तर हवा बरीचशी जोराची वाहत असते. त्यावेळेस असं म्हटलं जातं की जो हवेचा झुळूक आहे तो जोरात आला आणि जो महाराजांचा अंगरक्षक होता किंवा शिपाई होता ज्याने महाराजांच्या डोक्यावरती छत्री धरलेली होती आणि त्याचा तोल गेला आणि तोल गेल्यामुळे तो खाली पडला आणि पडत असताना त्याने महाराजांना आरोळी ठोकली की महाराज वाचवा म्हणून. आणि त्यावेळेस महाराजांनी त्या हातदाराला सांगितले की छत्रीला घट्ट पकडून धर म्हणून. महाराजांना सांगितल्याप्रमाणे त्या व्यक्तीने छत्रीला घट्ट पकडून धरले आणि काही वेळानंतर मग तो व्यक्ती खालच्या गावामध्ये जाऊन पडतो आणि तेथे तो बेशुद्ध वगैरे होतो, पण त्याचा जीव वाचतो. आणि मित्रांनो, जेथे जी व्यक्ती उतरते त्या गावाला पुढे चालून नाव पडतं ते म्हणजे छत्री निजामपूर. असली काही ही दंतकथा या टकमक टोकाची आपल्याला सांगितली जाते. आणि मित्रांनो, टकमक टोक म्हटलं की त्याला म्हटलं जातं ते म्हणजे कडेलोट पॉइंट. तर मग हा प्रश्न नक्कीच प्रत्येकाच्या मनामध्ये येतो की जर हा कडेलोट पॉइंट आहे तर इथनं कोणाचा कडेलोट केलाय का, आणि केलाय तर तो मग कोणाचा केलाय? तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कोणाचाही किल्ले रायगडावरील टकमक टोकावरून कडेलोट केलेला नाही, त्याचे पुरावे आपल्याला भेटत नाही. परंतु छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये आणि छत्रपती राजाराम महाराजांच्या काळामध्ये, पुढे मग पेशवाईच्या सुद्धा काळामध्ये येथून कडेलोट केल्याचे जे काही पुरावे आहेत ते आपल्याला नक्कीच सापडतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये सोमजी नाईक बंकी यांचा मुलगा, त्याच्यावरती देशद्रोहाचा आरोप असल्यामुळे त्याचा येथून कडेलोट केला असे पुरावे आपल्याला सुद्धा भेटतात. आणि मित्रांनो, जेव्हा छत्रपती राजाराम महाराज हे छत्रपती बनतात तर तेव्हा त्यांच्या काळामध्ये सुद्धा एस जी फर्जंद आणि सिदोजी फर्जंद या दोघांचा येथनं कडेलोट केला, याचे पुरावे आपल्याला जेदे शेखावलीमध्ये बघायला भेटतात. मित्रांनो, आता कडेलोट करणे म्हणजे काय? फक्त एखादा जो गुन्हेगार आहे त्याला अन्यायाने ढकलून देणे असं बिलकुल पण नव्हतं. त्याची एक विशिष्ट पद्धत होती. ती पद्धत म्हणजे अशी, एक मोठंसं पोतं आणलं जायचं, त्यामध्ये जो गुन्हेगार आहे त्याला टाकलं जायचं, पण त्या अगोदर त्याचे हात पाय हे घट्ट बांधले जायचे आणि जे गोणीचं तोंड आहे मग ते प्रॉपर बांधलं जायचं आणि त्यावरती मोहर सुद्धा लावला जायची. आणि मित्रांनो, एवढं सर्व केल्याच्या नंतर आणि जो गुन्हेगार आहे त्याचं नाव असेल किंवा त्याची जी ओळख असेल ती सुद्धा तेथे टाकली जात होती. आणि त्यानंतर मित्रांनो, भाल्याच्या टोकाने जो गुन्हेगार आहे त्याला जे पोत्यात भरलेलं होतं त्याला ढकलून दिलं जायचं. आता याच्या पाठीमागचं सुद्धा रिझन आहे, पोत्यात भरण्याचं सुद्धा आणि त्याची जी माहिती लिहिण्याचं सुद्धा. आणि मित्रांनो, जेव्हा गुन्हेगाराला ढकलून दिलं जायचं तर तेव्हा जे शिपाई आहे ते खालून जायचे आणि ते गुन्हेगाराचं जे पार्थिव शरीर आहे त्याला ते वरती आणायचे. वरती आणल्याच्या नंतर ते पोतं सोडून त्याची जी ओळख आहे ती खात्री करून घ्यायची, त्याला आपण गुन्हेगार हे सिद्ध केलेलं आहे म्हणून. आणि पोत्यात बांधून ढकलून द्यायचं कारण असं, जर कधी टकमक टोकाची जर कधी हाईट आपण बघितली तर जवळपास समुद्र सपाटीपासून ती 2500 फूट एवढी उंच आपल्याला बघायला मिळते. आणि एवढं वरून जर कधी माणूस खाली जाणार तर म्हणजे याचा अर्थ तो खाली नाही, तो वरती जाणार हे तर पक्कच. आणि त्याचा जर मग अंत्यसंस्कार करायचा तर त्याच्यासाठी ते शरीराचे जे तुकडे आहे ते इकडे तिकडे पसरू नये म्हणून ते पोत्यामध्ये घालून त्याला टाकलं जायचं. असली काही मित्रांनो ही कडेलोट करण्याची पद्धत होती. आणि मित्रांनो, याच टकमक टोकावरील एक कहाणी आहे ती म्हणजे मायलेकाची. मित्रांनो, जेव्हा जिजामाता किल्ले रायगडावरती होते आणि किल्ला रायगडावरील जी थंडगार हवा आहे ती वयामानाने मासाहेब जिजाऊंना सोसावत नव्हते. त्यामुळे जर कधी आपण आजही बघितलं तर किल्ले रायगडाच्या पायथ्याशी आपल्याला पाचाड नावाचे गाव दिसतं आणि त्या पाचाडामध्ये जिजाऊ मासाहेबांचं आपल्याला वाडा बघायला मिळतो. कडेलोटावरनं आपल्याला पाचाड गाव सुद्धा दिसून येते. तर असं म्हटलं जात होतं की नित्य नियम होता महाराजांचा, महाराज हे टकमक टोकावरती येणार आणि तिथनं घंटी वाजवली जाणार आणि घंटी वाजवल्याच्या नंतर मासाहेब आपल्या वाड्यातनं बाहेर येणार आणि त्यांच्या सोबतच भगवा ध्वज सुद्धा असणार आणि त्यानंतर महाराज मग मासाहेब जिजाऊंचं दर्शन घेणार. असला काही मायलेकाचा हा नित्य नियम होता. मित्रांनो, असलं काही ऐतिहासिक महत्व या टकमक टोकाला आहे. आणि मित्रांनो, जर कधी आपण आजही टकमक टोकावरती गेलो तर आपल्याला बराच सारा परिसर हा टकमक टोकावरून बघायला मिळतो. आणि रायगडाचे पण जर कधी ऐतिहासिक वस्तू बघितल्या तर बऱ्याचशा काही आपल्याला बघायला मिळतात.
जसं की मित्रांनो, ट्रेकिंग करणारा जो रस्ता आहे तो जवळपास पूर्णपणे आपल्याला टकमक टोकावरून हा बघायला मिळतो. आणि जो महादरवाजा आहे त्याची जर कधी रचना जर कधी बघितली तर खूप जास्त भव्य, त्यावरती सुद्धा येणारा आपण व्हिडिओ नक्कीच बनवू. तर तो महादरवाजा सुद्धा टकमक टोकावरून दिसून येतो. हा व्हिडिओ होता, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. आणि जर कधी व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ मधली जी ऐतिहासिक माहिती असेल ती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया पुढील भागामध्ये.